झापा झापा असायची ना, त्या झापाने चिरवायची, आता ते ताडपत्री टाकतात.
शिंपल्यापासून निघालो
ते काढतात.
इकडे उतरू शकत नाही.
दुपारीच जाऊ, दुपार आणि कधी जातो मग दुपारीच निघायचं. गेलं ह्यो dolphin बघूच होतो आमका. येतो बघा, येतो बघा.
हे बघ, हे बघ dolphin, हे बघ. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आमचा आज कॅप्सूल रिसॉर्टवर सेकंड डे आणि आज आम्ही चाललो आहे dolphin बघायला समुद्रात. तर पात येतली, आपली बोट येतली. तर आम्ही आता कॅप्सूल रिसॉर्टला असो. इथे इकडे सगळे कॅप्सूल आहेत. आपण काल बघितलं रूम, तरी पण परत एकदा बघूया. आपले सगळे मित्र आहेत. आणि आता आम्ही सगळेजण चाललो समुद्र safar ला. तर चला, काल बरेचसे सरप्राईज झाले सगळ्यांसाठी, amol साठी, मंदारसाठी, आणि आज आमच्यासाठी सरप्राईज ना मनोहर. तर जाऊया ना आज. आज आपला सेकंड पार्ट, कारण आणि आपला मित्र आहे मनोहर, आपल्या आपण गेलेलो याच्याजवळ एकदा चुरून काढू. आता dolphin बघू जाऊया. खाडीतून समुद्रात या साईडने फिरून आपल्या येवचा इथे समोरच, आता जिथे आपण गेलेलो ना बीचला तिथे. चला आपल्या आता निघाचा. हा सगळेजण उठतात, तयारी करतात, बघूया. अशी कॅप्सूल असत, पाच कॅप्सूल आहेत, पुन्हा एकदा दाखवतोय. आणि वरती एक हॉल हा. रात्री लेटपर्यंत जागले आणि आता लेट उठले, ह्यांच्यामुळे उशीर झालो आपल्याक जाऊ.
लवकर उठलो, लेट उठलो.
<laughs> ए ह्यांच्यामुळे उशीर झालो ना आपल्याक आता जाऊ. बाकी सगळे रेडी होऊन बसले ते. तू लय बोलतो हा, कालपासून लयच बोलतो शो.
मग बोला.
चला तर आम्ही चाललो कवडा आयलंडला. ही सगळी बाहेर पडली, थोडीशी थंडी पण. चल ए amol चला.
जाऊया.
चला इकडनं तुला आता
रेडी. आता इकडनं आता काल जे तिथून बोट सुटली ना तिथूनच, पण असं फिरून एक पाऊण तास लागतं इथून जाऊ.
पाऊन तास
हो,
माहिती आपल्या सगळी येईल.
जास्त माहिती हवी असेल तर कांबळेंना विचारा.
काय काय
इथून तिकडे जायला किती वेळ लागेल?
इथून नसतात ना असं बाहेर पडायला जवळजवळ कवडा आयलंडला जायला अर्धा पाऊण तास लागतो.
लागेल ना,
आता सध्या लाट नाही आहे समुद्रात, तर लवकर आपण फास्ट जाऊ शकतो.
मग लवकर जाऊ शकतो. ओके चला, रेडी.
याला शाळेत सोडायचं आहे ना?
Good morning.
चला
काय आला सूर्य पहिल्यांदाच बघताय सकाळचा.
हा नाही, किचन मधनं सूर्य दिसतो.
ते पण भारी वाटतंय बघ
हा, एवढ्या लवकर नाही दिसत.
सूर्य, मस्त वाटतं ना अक्षय? खतरनाक वाटतं ना. हे दोघांनी पण शाळेत दांडी मारले नाही. अरे ह्यांका असे दांड्यान मारू होय ना.
जॅकेट आता दिसत नाही ह्याच्यात मला लकी सुद्धा बसाचो हा माहित आहे ना तुमका.
ती धनलक्ष्मी लाईफ जॅकेट असत रे.
अरे लकी लकी ह्याच्यापेक्षा.
बेगीन बेगीन जातो ते काय गावतो.
चला तर आपली बोट आली धनलक्ष्मी.
अर्धी असली तरी बस झाली. नाही एका एक राहतच.
चलो सगळे रेडी.
ए एक पेव घेता मंदार, ए मंदार
सगळ्यांनी लाईफ जॅकेट घातले आणि हे काय पेट्रोल ना, पेट्रोल ना.
ए घाल बाबा विराज.
चला सगळे रेडी.
अरे इकडे मागे मागे या जरा जरा जरा.
मागे या, मागे या रे अक्षय. तर आम्ही आता निघालो
कर कर बाई.
कवडा आयलंडला. अच्छा फिर असं असं फक्त हे, हा बस बस.
उलटी उलटी उलटी
अरे वा, बरोबर बरोबर.
बरोबर कर.
कधी तुम्ही घातलं नाही रे.
ए
लूज कर लूज कर.
जय.
आपण पोहोचतोय कंटाळा ना जरा गाईड हे कर.
सांगायचं काय काय तर सांग रे आता माहिती दे. काय माहिती आहे?
तर ही आहे गड नदी, जी सह्याद्रीत उगम पावते. या साईडला तोंड करा ना सगळ्यांनी.
हा सगळ्यांचं तोंड आहे, चल बोल.
बघ सांगितलं ना.
आता ही येऊन समुद्राला मिळते. सगळ्यांनी शाळेमध्ये ऐकलंच असेल की नदीचं रूपांतर खाडीत होतं आणि खाडी येऊन समुद्राला मिळते. तशी कालावलीची खाडीमध्ये गडा नदीचं रूपांतर होतं, पण नकाशावर बघाल तर गडा नदी म्हणूनच तिचा उल्लेख आहे. आणि आता आपण जाणार आहोत ते समुद्र आणि गडा नदीचा संगम पॉइंटवर. जसं tarkarli चा संगम पॉइंट आहे कर्ली खाडीचा, तसाच गडा नदीचा संगम पॉइंट आहे. तर तळाशील आणि सर्जेकोट या दोन गावांच्या मधून ती जाऊन समुद्राला मिळते. या बाजूला आहे रेवंडी गाव, ते माझं स्वतःचं गाव आहे, आणि या बाजूला तळाशील.
म्हणजेच लकी कांबळींचं घर.
आणि आता आपण कवडा आयलंड बघायला जर आपल्याला दिसले तर आपण dolphin देखील बघणार आहोत.
मोठीला लावायला बंद करू नको, राहून अर्धा गेला.
बघूया काय लगा.
लक्ष्मीकांत, हे कोणाचं स्ट्रक्चर आहे?
ह्यो dolphin बघूचो होतो आमका. येतो बघा, येतो बघा.
ह्यो बघ, ह्यो बघ dolphin, ह्यो बघ वर इलो जरा. आता आपण असं संगमात सर्जेकोटला आहे बघ
वर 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 गेला का पकडले जातं वर परत ते मुळापर्यंत येतं. म्हणजे विकतात खंय कोण? आंतरराष्ट्रीय किंमत आहे बाय देशाच्या बाहेर असंच घेणारे हत.
पोचलो.
असणारा आयलंड आहे. किती चार वावात आहे ना, आठ वावात.
आठ इकडे आठ आणि तिकडे सात.
आता जनरली समुद्राची खोली कशी हे मोजतात तर वाव हे त्यांचं मेजरमेंट आहे.
वाव वाव
म्हणजे हाताच्या या बोटापासून ते या बोटापर्यंत असा हात केल्यानंतर हा एक वाव साधारण सहा फूट.
सहा फूट
सो आता इथे जी डेप्थ डेप्थ आजूबाजूची डेप्थ आहे ती आठ आहे, आठचं अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस फूट खोल आहे. आता जनरली मासा जेव्हा मिळतो ना तर किती वावात मिळाला तर दहा वावात मिळाला, बारा वावात मिळाला, किंवा आता मुंबईची जी बाजू आहे ती येट बाजू येते, बरोबर ना? येट उपर, मुंबई उपरला आहे, मुंबई म्हणजे उपर आणि खाली येट गोवा.
उपर गोवा एक गोवा
तर उपर येट वारा सांगताना पण ते तसेच सांगतात. आपण फक्त पुस्तकात वाचलेलं की मतलई वारे किंवा खा खारे वारे, तर ते आता इथे आल्यानंतर कळतं की मतलई वारे कुठले आहेत किंवा येटवरनं येणारा वारा, उपरचा वारा, दक्षिणकडचा वारा.
रिटायर मस्त आहे.
आणि त्या वाऱ्यांवरच प्रत्येक मासा आहे ना, प्रत्येक वेळेला मासा बदलत असतो. कधी दक्षिण दक्षिणाक बांगडो चढतो,
कमी दक्षिणात बांगडो, हा उपरच्या वाऱ्याक पापलेट
बांगडो चढतो. उपरचा वारा जेव्हा चालू होतो तेव्हा पापलेट मिळायला चालू होतो. दक्षिणचा वारा चालू झाला की बांगडा मिळायला झाला.
बांगडा.
तर तो प्रत्येक सीझनचा वारा ठरलेला आहे आणि त्या वाऱ्यानुसारच मासा मिळतो.
ते आता आपण आहे ना, आधी या आयलंडवर उतरायला मिळत होतं, पण काही कारणास्तव म्हणजे जेव्हापासून टेररिस्ट अटॅक झाले आणि ते त्याच्यामुळे मग या आयलंडवर उतरायला बंदी केली, कारण कोणी पण येऊन इथे राहू शकतं आणि मग पुढे एक बाकीच्या गोष्टी गोष्टी करू शकतो. त्याच्यामुळे आयलंडला उतरायला बंदी आहे. पण तुम्हाला काय असं वाटतं की या आयलंडवर जर महाराजांचा पुतळा झाला मोठा तर इकडचं नक्की टुरिझम वाढेल. म्हणजे एक नॅचरल आयलंड आहे, तर त्याच्यासाठी वेगळं काय कराय करायची गरज.
किल्ला दिसतोय इकडून, sindhudurg फोर्ट धोका आहे, अर्धा दिसतोय
हा sindhudurg आता धुकं असल्यामुळे sindhudurg किल्ला आता दिसत नाहीये, पण sindhudurg चा एक ती बोट आहे ना, त्याच्या मागे
कॅमेऱ्यात नाही.
त्याच्या मागे आहे.
बाहेर आलेली कडा आहे ना, तो sindhudurg किल्ला आहे.
कुर्ली
कवडे मिळेल, कवड्याने खेळायचे बघा.
परत एकदा सांग, परत एकदा सांग.
वाटत
या आयलंडला कवडा आयलंड का म्हणतात? तर आपल्याकडे जे कवडे मिळायचे, म्हणजे कवड्याची माळ महाराज घालायचे किंवा गोंधळ्यांच्या गळ्यातली कवड्याची माळ, ते कवडे आधी इकडे मिळत होते म्हणून त्याला कवडा आयलंड.
कवड्याची माळ.
पण माझ्या माझ्या बघण्यामध्ये आम्हाला देखील एक मिळालेला आहे कवडा इकडे, साधारण या साईजचा कवडा मोठ्या साईजचा मिळालेला आहे. दुसरी गोष्ट, इकडे फ्रेश कालवा मिळतात, मोठी कालवा असतात. इथे आता तुम्हाला यात खडकांवर दिसत आहेत ना, ही सगळी कालवा धरलेली आहे. तर ही मोठी कालवा मोजायला इकडचे लोकल फिशरमॅन येतात, नाही असं नाही, पण ती कालवा काढून पुन्हा ते रिटर्न जातात. आणि तिसरी गोष्ट, रापण महोत्सवला जो मेहरावळा बघितला तुम्ही, ज्याला सी अर्चिन म्हणतात, तो मेहरावळा इकडे मिळतो खाली. तो खाली जाऊन बुडाला जाऊन काढावा लागतो, त्याला असे काटे असतात आणि तो खातात. म्हणजे आता पण ती दुर्मिळ प्रजाती झाल्यामुळे त्याच्यावर थोडी बंदी आहे खाण्यामध्ये, पण तो मेरावळा इथे मिळतो. काही scuba चे पॉईंट देखील आता चालू आहेत, scuba चे पॉईंट scuba चे पॉईंट देखील आहेत. इकडचे जे स्थानिक scuba ला जे लोक घेऊन जातात ते या पॉईंटला घेऊन जातात. आणि हा ही समोर जी वाळू दिसते ना, या संपूर्ण आयलंडवर एवढाच हा पॅच आहे वाळूचा, बाकी सगळी खडकं आहेत. आणि वर ती जी झाडं उगवली आहेत ना, तिथे थोडीशी मातीचा पॉईंट आहे. आम्ही प्रयत्न केलेला तिथे झाडं लावण्याचा, पण समाऊ बंदी आल्यानंतर मग तिथे पाणी घालायला जायला नाही मिळालं.
हॅलो,
पण आहेत काही झाडं जगली आहेत तिथे.
इकडे उतरू शकत नाही.
ना आपटला बोर्ड.
दुपारीच जाऊ, दुपार आणि कधी जातो मग दुपारीच निघा. गेलास तरी दुपारच होतो, संध्याकाळच होतो. त्याच्यापेक्षा दुपारी जाऊन संध्याकाळी येऊन जा. गाडी सांगा.
झाडं लावून काय करू विचारा.
ती किती जमीन आहे इकडे?
ईगल घरटो बघ केवढं बांधलं ना
ही आठ एकर आहे.
खय बांधल्या ना व.
टॉप वर.
तो वरती खडकावर ना,
माझे मित्र आले बजाज, इंगानिया ते. आणि ए त्यांचा घरटा बघायचा आहे कुठे?
हे बाई बा वरती.
वर घरटा आहे,
हे किती मोठा आहे.
एवढा मोठा घरटा बघायचा.
बंटी.
आणि ते तो त्याचं घर तिकडे आहे ना, त्याच्यामुळे ते बिंदास खाली बसते.
हा, इकडे दोन पक्षी आहेत बघा, समोर तुला दाखवतो झूम करून.
इकडे घारी
ते बघा, ते समोर दिसतात ना,
बऱ्यापैकी मोठं झालं.
नाही ते बघा, ते बघा पक्षी आहे त्यांचं घरटं
आणि त्यांचं घरटं बघ एवढं होतं.
मारामारी करतो.
मोठा.
ते बघ
सीगल आहे, सीगल तो.
काय तर नेलं पायात जा पकडून.
हा सीगल आणि घरटा त्याचं आहे.
वा, मस्त आहे इकडे. तिकडे पाण्याची टाकी पण ठेवलेली आहे.
खडकार
ती बघ दुसरी बोट
चिवला बीच,
चिवला बीच वाल्यांची ती
चिवला
खडकात आपटलं
ती बोट इली ती चिवला बीच वरून.
वाऱ्यावर बोट लागत नव्हती, त्याच्यामुळे लोकांना बसता येत नव्हतं, पोरच होती. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा बवाल झाला आणि त्याच्यामुळे मग ते सगळे रिस्ट्रिक्शन.
लकीदा एक आपला जो फ्रॉग आयलंड आहे बघ, फ्रॉग आयलंड दाखव त्यांना.
हा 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 ही पूर्ण हा जो खडक आहे ना तो
पूर्ण बेडकाच्या आकारची प्रतिकृती आहे, अर्धा दगड. जिथे सी ईगल पक्ष घरट आहे ना, ते नाक आहे त्याचं, काठी उभी आहे ते डोकं आहे, पूर्ण सेप बघा, अर्धा दगड फ्रॉग आयलंड आहे.
हा
हा रे
बेडूक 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 फ्रॉग रॉक किंवा फ्रॉग आयलंड.
म्हणून फ्रॉग आयलंड.
फ्रॉग आयलंड, हे हे फ्रॉग आयलंड आहे.
जरा जवळून दाखवतो मग लक्ष दे.
ते तो घरटो तो नाक.
बेडकाचो आकार, त्यामुळे ते फ्रॉग आयलंड नाव दिलेलं आहे.
माका ना माका घोरपड दिसत.
अच्छा Frog island.
मस्त खडक आहे ते.
पाठी मान फिरवली माका.
पण इकडे उतराक परमिशन नाही हा, कारण इकडे बंदी घातलेली आहे उतरासाठी, सुरक्षित राहा.
आता हे प्रत्येकाक जो आठवतलो ना तोच दिसतलो आता त्याच्यात. ही अजून एक बोट.
फेरी मारायची गोल
बरं काय तुझ्या कापा मगर काय
<laughs>
बिस्किट पुढं आणलं
किती बरं वाटलं माहिती आहे का, मी जवळजवळ
तू माका दे म्हणता.
अधिराजला ते आणलं तर
हॅलो,
चिवला चिवला बीच म्हणजे malvan.
काय तू
चिवला बीच.
आता समोरचा
दुपारी गाडी आहे
हा लकी
दिसाचा बंद झाला.
त्यामुळे शार्क या एरियामध्ये येऊन पिल्लं घालून जातो. तो पहिला जो कॅच असतो शार्कचा, जे आता पकडतात लोक दीड दोन किलोचा, तीन किलोची जे ते जास्त करून याच पट्ट्यामध्ये कॅच जास्त होतो इथे. आणि ती पण पावसामध्ये येऊन ती पिल्लं घालून जाते, मोठा शार्क.
नंतर ओळखतात कसे आपल्याला
हा यो बघ
त्या साईडीक होतो आपण, आता या साईडीक गेलो मागे पाठच्या बाजूला.
पाठीमागे
इकडे पण बघण्यासारखं स्पॉट आहे हो. लाटा वगैरे आपटतात इकडे.
किनाऱ्यावर जाऊया. तोच आहे रे, वाकान वाकान बघतात.
तो बघ तो बघ. दिसलं आता दिसलं.
दिसलो दिसलो.
व्हिडिओ घालूनच देणार नाही का?
हो बघ,
वा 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 वा, एक नंबर.
वा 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 वा.
आता दिसता, आता दिसता बाबू, दिसला काय?
बस बस बस, वया होता.
शपथ आता परत बाहेर नाही आलं तर.
अरे उ- असं ऊन आहे ना, पटकन दिसणार नाही. तो बघ, तो बघ, तो बघ.
ओ हो, क्या बात, लाजवाब शॉट.
ला जवाब. हा, असं चल, असंच चल. हय तो बघ. ए, मोठो. अरे
खतरनाक खतरनाक, एक नंबर.
खतरनाक हा, एकदम जवळ.
मस्त मस्त. Once more, once more, once more.
Once more, once more.
जास्त आहे.
हे त्या साईडला गेलो हा ते. तो बघ, तो बघ, पुढे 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 गेला, तिकडे तिकडे.
नाही नाही, मी एक बोट करणार आहे.
तो बघ, तो बघ, तो बघ.
हा
ए, एका साईडला राहू नका, ए मधीत राहा.
हा, मग एक थांबा, एक वीस एक मिनिटं देतो मी यायला तुम्हाला. हा हो.
तो बघ, तो बघ,
हो, मी घर मी तुमचा नंबर, माझा नंबर घ्या, मला मिस कॉल देऊन ठेवा. नाही नाही, राहायला कुठे आला तुम्ही? हा, कोकोनट मध्ये.
तो बघ. खतरनाक. हे खैसून खय गेलो बघ म्हणता.
हा का काय एक पंधरा वीस मिनिटात येतो.
वजन एका साईडला होतंय.
गोपाल.
हे dolphin बघूसाठी बघ, dolphin बघूसाठी सगळे बोटी इथे,
थांबा थांबा थांबा, dolphin हा, dolphin हा पुढे.
सगळे dolphin च्या पाठी.
सगळे dolphin च्या पाठी हा सगळे.
dolphin अजिबात फिराक देऊ नको तुम्ही.
आता रेस लावूया, रेस.
काय बघ malvan रे. नक्की आपण जाऊया शिंपला आयलंडला.
जाऊया जाऊया. ओके, बस बस बस.
शिंपला आयलंड, कारण काय ह्या सगळ्या ह्या सगळ्या थंय येतात शिंपला आयलंड.
शिंपला आयलंड हेच ना समोरचा?
हे समोर दिसतंय ते.
तर आपण चाललो आता शिंपला आयलंड. हे बघ समोर दिसतात ते. एक बोट ऑलरेडी जातं तिकडे
हॅलो,
आणि आपले सगळे क्रिएटर.
तळाशील तोंडवली.
आलोय शिंपला आयलंड. सगळे उतरलेत आपले सगळे क्रिएटर. काय कसं वाटलं? मस्त. सृष्टीक आवडलं म्हणता, मस्त वाटलं म्हणता. ते लाईफ जॅकेट काढून ठेवावे आता. आता असं नाही राहून दे, चल. हे कुठचं शिंपला आयलंड ना?
ते काढा मरे फोटो बिटो काढा मरे कोणी ते.
ए आता असंच दोघं जण उभे राहतालच काय, फिरायचं फिरायचं नाही, पटकन फिरायचं. आता ती पण बोट येतली. चला पटापट काय ते फोटो काढून घ्या.
अरे ते मंदाराक आमच्या लांबच टाकलात पाचच्या वाटी एकदम.
मंदार आता ड्रोन उडवणार. माझी बायको
कसलो शूट येता.
भारी आता ना. आता शिंपला बीचवरून परत निघालो.
पायपाची अडचण कमी करू.
झापा झापा असायची ना, त्या झापाने मग शिवायची. आता ते ताडपत्री टाकतात.
शिंपल्यापासून निघालो यो.
ते आता आता ते सीझन तर चालू झालेला आहे, पण ते कदाचित काय मेंटेनन्स असेल म्हणून त्यांनी काढले नसेल.
हा
<laughs>
आणि ही जी वर आहे ना ही बोट, ही रेतीची बोट आहे, रेती काढ. महिना महिनाभर समुद्रात राहू देत लोक.
केवढी मोठी बोट आहे.
गोव्यातलो एक ट्रॉलर पकडलेलो हा,
गोव्याचं ट्रॉलर आहे हो. गोव्यावाल्यांची आहे ती बोट, पकडलेली आहे.
हा गोव्यातलो ट्रॉलर पकडलेलो हा, एवढं मोठा बघा.
खतरनाक रे,
लोखंडी आहे,
पूर्ण लोखंडी आहे,
पूर्ण लोखंडी बोट आहे.
High speed.
High speed.
आणि आपले डॉलर बघा ते बघा.
आणि आपले ट्रॉलर त्याच्या अर्ध्यान पण नाहीत ना. हा होय होय,
हे ह्याच्याने मछली वगैरे मोटरीने
खतरनाक आहे ना मोठे.
हे तरी जुनं होता, नवीन बघू काय दिसत.
सर्जेकोट जेटी, मच्छीमारांच्या बोटी.
हजार रुपयांना ते साडेनऊ हजाराचं आहे.
या बाजूला आता रेवंडी चालू झाली हा.
त्या मागे त्या स्ट्रक्चरच्या मागे
सगळे मासे पकडणाऱ्यांचे बोटी आहेत.
ही आता पूर्ण रेवंडी, लकी कांबळेंचा गाव चालू झाला.
येताना तसंच आम्ही इलो त्याच रोडने येऊ ना.
या साईडला तळाशील.
आता आपण पाच मिनिटात पोहोचलेलो आहोत आपल्या ठिकाणावर.
म्हणजे
इथून आपण
safar करून इलो, कसा वाटला?
डायरेक्ट जाऊया.
मस्त वाटला, जाम भारी,
तर मंडळींना आपण आता बोट safar करून इलो. कालपासून आपल्या आमका आपल्या
एकदम मस्त. चला, कालपासून जे फिरवले नाही ललित भावा, मस्त.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आणि
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस बारा अकरा त्र्याण्णव.
ओके,
हां,
ओके,
इकडे इल्यानंतर
आम्ही तोंडवळी तळाशीला किंवा malvanला आल्यानंतर तुम्हाला dolphin safar, mangrove safar, जंगल safar, समुद्रातले पूर्ण राईड जे आहेत, watersport वगैरे सगळी राईड आपल्याकडे आहे. आणि आपली जी बोट आहे ती साडेतीन टनेज कॅपॅसिटीची आहे आणि याच्यामध्ये वीस लोक बसतात.
बरं,
माझं स्वतःचं बोट चालवायचं गव्हर्नमेंटचं लायसन पण आहे, बोटचं काढायचं आहे कारण बोट नवीन आहे.
बोट मस्तच चालवतो आम्ही, आता अनुभवलाय, बरोबर की नाही?
हां, कारण माझं गव्हर्नमेंटचं लायसन आहे बोट चालवायचं.
ओके,
आपल्याकडे सगळ्यांना कंपल्सरी जॅकेट्स आहेत, थ्रो रिंग आहे आणि सेफ्टी बॉक्स पण आहे.
म्हणजे सेफ्टीची सगळी काळजी घेतली जाते तुमच्याकडे.
इमर्जन्सी काय प्रॉब्लेम आला तर हां सेफ्टी आणि मंडप पण आहे सावलीसाठी.
ओके
यायचं असेल तर आवर्जून या, कॉल करून या. चालेल,
ओके, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे.
आणि thank you हा, एवढं मस्त फिरवल्याबद्दल तुझ्या.
ओके. dolphin पण आपल्याला तेवढे दिसले.
हा मस्त, कारण तुझ्यामुळे dolphin दिसले, दुसरा कोण असला असता तर जाऊया म्हणून सांगितलं नसतं.
चालेल, ठीक आहे, या.
हो
मस्त, चल आम्ही तुझे आभारी आहोत.
आभारी आहोत सगळ्यांचे.
मस्त वाटला, एक नंबर.
चला आता नाश्ता करूया.
dolphin आमका दिसले या नशीब आमचा.
चला आता
खूप खूप म्हणजे खूप वर्षांनी बघितलं होतं.
नाश्ता करूया.
चालेल, ठीक आहे, या.
पण हे करतो ना.
हो हो चालेल. फिशिंगसाठी पण आम्ही नेट फिशिंग, हुक फिशिंग, आपले गोव्यावर पण कस्टमर येतात आपल्याकडे.
ओके, एकदा आम्ही कॅप्सूलवर येलो, कॅप्सूल रिसॉर्ट मस्त वाटलं एकदम. तर आता करतोय नाश्ता. हे बघ, आईला चालू पण केलात. हे उपास आहे ना तुझं?
काय पित कडक नाही एवढं.
चाय नाही मला प्यायची उपास. हे बघ काय आहे अधिराज, खाल्लं तू?
तुम्ही ठरवलात का आमका आज पोचवचा?
खाल्लं? घावणे आणि आंबोळे. कसं आहे डोसा?
डोसा नाही रे, आंबोळ्या.
गा हे आंबोळे.
आंबोळे आहेत.
नाही मला कोकणात राहून डोसे बोलतो.
मित्रांनो, आपण आता आहोत वैशाली कॅप्सूल रिसॉर्ट, कोचरेकरांचं आहे ना हे. आणि मग तू इथे
अ, मी त्यांच्याबरोबर इथे पार्टनर आहे.
पार्टनर आहे म्हणजे बा हे सर्व तू हँडल करतो.
हां, मी बघतो प्रॉपर्टी पूर्ण.
अच्छा, म्हणजे आता इथे पाच कॅप्सूल आहेत,
पाच कॅप्सूल आहेत, एक हॉल आहे, डॉर्मेटरी ए सी हॉल आहे, वरती आहे.
जो वरती आहे तो, बरोबर. तर हे गौरव गावकर आहेत, यांचं मूळ गाव आपला हडीत ना, आपल्या आमच्याच गावचे आहेत ना,
हडी. अ, माझं मूळ गाव आचरा, हडीमध्ये माझी आजोळ आहे.
आचरा, आजोळ ना खरा मामा. ओके. आणि मला सांग, आता जर इथे कोणाला यायचं असेल तर लोकेशन काय आहे इथलं?
लोकेशन तळाशील, तोंडवळी तळाशीलला यायचं आपण.
तळाशील आणि कॅप्सूल रिसॉर्ट सांगायचं.
कॅप्सूल रिसॉर्ट.
आणि जर कॉन्टॅक्ट कोणाला करायचं असेल तर नंबर, हां असं सांगितलं तरी चालेल.
नंबर देतो मी तुला. हां, नंबर, हां नंबर नाही, मला तो बाय हार्ट नाही आहे नंबर.
नंबर सांग. ओके ठीक आहे, चालेल.
तुम्हाला खाली स्क्रीनवरती नंबर दे.
मग मी स्क्रीनवरती खाली नंबर देतो. मी काल रूम वगैरे दाखवले आणि सगळ्यात पहिलं तुला एक thanks, म्हणजे तुझ्यामुळे हे सगळं अनुभवता आलं, कारण मला पण कधी फॅमिलीला असं बाहेर नेता नाही आलं.
हां, नक्की. कोचरेकर फॅमिली आणि माझ मी.
हां, म्हणजे कोचरेकर फॅमिली आणि तुझ्यामुळे हे मला अनुभवायला आलं, कारण मी कधीच फॅमिलीला असं बाहेर घेऊन गेलो नाही, कारण माझ्या बायकोला तितकीशी नाही सवय होती.
हां हां हां
मी जायचो या लोकांसोबत, पण तिला पण यायला आणि तिना पण आवडलं, हे रिसॉर्ट पण आवडलं आणि इथलं वातावरण पण खूप आवडलं.
हां
त्यामुळे तुला पुन्हा एकदा बिग थम्सअप. तुझ्यामुळे आम्ही याला गेलो, आपलं dolphin safar, बोट safar केली आणि बऱ्या म्हणजे ज्या ठिकाणी कधी गेलेलो नाही ना अशा ठिकाणी आम्ही हे तुझ्यामुळे फिरलो.
हां जाऊ.
त्यामुळे तुम्हा दोघांना पण, तुमच्या पूर्ण फॅमिलीला, म्हणजे कोचरेकर फॅमिली आणि तुमच्या या तुम्हाला सगळ्यांना आमच्यातर्फे खूप खूप धन्यवाद.
हां.
मित्रांनो, कालपासून जे जेवलात, नाश्ता केलात ते या वहिनींमुळे. वहिनी मस्त जेवण होतं एकदम, जेवण पण चांगलं होतं, नाश्ता पण चांगला होता. आणि आमच्या पाहुणेच आहेत <laughs> वहिनी, तेव्हा हे त्यांचं किचन आहे. आणि या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तुला पण खूप खूप धन्यवाद, तुमच्यामुळे आम्ही काहीतरी वेगळा अनुभव घेतला. ही तिघं झोपाळ्यावर बसा गेली बा, मस्त नाश्ता केल्याने आणि झोपाळे. आता घरात जेवक जायचा, हा जेवण नाही, आधीच सांगतोय. हां, सगळ्यांच्या घरी जायचं आहे जेवायला. आता थोड्या वेळाने निघायचं आपण.
बस बाबू.
आम्ही जो काल नाश्ता जेवण केला ते सगळं यांनी आम्हाला दिला, हे दोघे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आम्ही आता निघालो आणि आपली बोट तिकडे पुढे लागली आहे आणि इथे पूर्ण पाणी सुकलं आता. तर आता आपण जाऊया पुढे बोटीत आणि घरी नंतर. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अधिराज इकडे राहत, असं नाही राहायचं.
बलून आपण.
ये तो खयचो मासो ह्यो काढते लगेच.
चल, thank you. हा, चला तर आपण पोचलो परत रेवंडीत.
फुला.